नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai आणि तुम्ही आता जी पाहताय ती दृश्य आहेत मुंबईतल्या सायन पुलाची. सायन रेल्वे स्थानकाच्या शेजारी जो पूल आहे त्या पुलाची. 4 जानेवारी 2024 नंतर हा पूल कधीही पाडण्यात येईल असं सांगण्यात आलेलं होतं, पण 10वी आणि 12वीच्या परीक्षा असल्यामुळे ह्या पुलाचं जे पाडकाम आहे ते पुढे ढकलण्यात आलं होतं आणि अखेर आज रात्रीपासून म्हणजेच 27 मार्च बुधवारी रात्रीपासून हा पूल जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. 28 मार्चपासून म्हणजेच उद्यापासून या पुलाचं जे पाडकाम आहे ते सुरू होईल आणि हा संपूर्ण जो पूल आहे तो पुन्हा नवीन बांधून तयार होईल. तो 24 महिन्यांच्या कालावधीत हा पूल पुन्हा पूर्वीसारखा बांधून तयार होईल आणि साधारणपणे मुंबई महानगरपालिका आणि मध्य रेल्वे ह्या दोघांकडनंही हा पूल नव्यानं बांधण्यात येईल आणि त्यासाठी मुंबई महानगरपालिका तब्बल 26 कोटींचा खर्च करणार आहे, तर मध्य रेल्वे 23 कोटींचा खर्च करणार आहे. मुंबईतला माहीम, बांद्रा, सायन आणि पूर्व आणि पश्चिम मुंबईला जोडणारा हा सगळ्यात महत्त्वाचा पूल म्हणून ह्या पुलाकडे पाहण्यात येतं. बेस्टची वाहतूक असू दे किंवा या भागात या परिसरात असणाऱ्या रहिवासी इमारती, शाळा, महाविद्यालयं या सगळ्या ठिकाणी जाण्यासाठी मुंबईकरांना सगळ्यात सुविधेचा आणि सोयीचा म्हणून या पुलाकडं पाहण्यात येतं. आणि जे सगळे जे कनेक्टर आहेत मुंबईतला ह्या मध्यभागात आहे, इथूनच माहीम, बांद्रा, सायन अशा ठिकाणावर प्रवाशांना पोहोचणं हे सोयीचं होतं. पण अर्थात आता हा पूल जो आहे तो बंद होणार आहे, त्यामुळे मुंबईकरांचा जो गैरसोय आहे, मुंबईकरांना गैरसोयीचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे मुंबईकरांना काही प्रमाणात वाहतूक कोंडीचा सुद्धा सामना करावा लागणार आहे, कारण जवळजवळ हा पूल जो आहे तो 110 वर्ष जुना हा ब्रिटिशकालीन पूल आहे. मध्य रेल्वेच्या 5व्या आणि 6व्या मार्गिकेच्या विस्तारीकरणाचं जे काम आहे ते आता करण्यात येणार आहे आणि त्यासाठीच मुबलक जागेची जी आवश्यकता आहे ती भासणार आहे आणि म्हणूनच हा पूल पाडण्याचा जो निर्णय आहे तो निर्णय घेण्यात आलेला आहे. सायन, धारावी आणि या सगळ्याच भागाला हा जोडणारा महत्त्वाचा पूल असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणावर जी गाड्यांची, वाहनांची जी वर्दळ आहे ती इथे असते. बेस्टच्या बस असतील, त्याचसोबत सायन स्टेशन अगदीच जवळ आहे. धारावीसारखा जो मोठा परिसर आहे तो ह्या भागापासून जवळ आहे, त्यामुळे हा पूल अत्यंत महत्त्वाची भूमिका मुंबईकरांसाठी किंवा मुंबईच्या वाहतुकीत ह्या सायनच्या पुलाची महत्त्वाची भूमिका आहे. आणि अर्थातच आता आज रात्रीपासून जो हा पूल आहे तो वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद होणार आहे. त्याचसोबत मुंबईच्या वाहतुकीवर याचा परिणाम होणार आहे. मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. पण तसं असलं तरी मुंबई वाहतूक पोलिसांकडून वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी किंवा वाहतूक व्यवस्थेवर त्याचा कोणताही परिणाम होऊ नये असाच प्रयत्न असेल आणि त्यासाठीच जे पर्यायी मार्ग आहेत ते म्हणजे sion रुग्णालयाकडनं तुम्ही सुलोचना शेट्टी मार्गावरून धारावी कुंभारवाडा आणि या सगळ्या मार्गावरून माहीम बांद्रा जो कनेक्टर आहे तिकडनं तुम्ही ह्या भागांमध्ये जोडले जाऊ शकता. पण अर्थातच सायनचा हा पूल वाहतुकीसाठी बंद असल्यामुळे इतर ठिकाणी जाण्यासाठी वळसा घालून जावं लागणार आहे, त्यामुळे अर्थातच त्यासाठी वेळ लागणार आहे. त्यामुळे मुंबईकरांनी तुम्हाला जर का प्रवासासाठी शाळा, महाविद्यालय किंवा ऑफिस गाठण्यासाठी जर का तुम्ही घराबाहेर पडत असाल तर आता उद्यापासून काही वेळ लवकरच तुम्ही घराबाहेर पडा, कारण ह्या सगळ्या वाहतूक कोंडीचा सामना करतच तुम्हाला तुमचं ऑफिस, शाळा किंवा कॉलेज ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या गाठायच्या आहेत. आणि मुंबईकरांसाठी हे जे काही महत्त्वाचे त्यांनी मार्ग दिलेले आहेत तर तिथून तुम्ही अर्थातच प्रवास करू शकता. पण जो काही वेळ आहे, वेळेची बचत होण्यापेक्षा आता वेळ अधिक लागणार आहे. खरं तर 4 जानेवारीपासून केव्हाही हा पूल पाडण्यात येईल असं सांगण्यात आलेलं होतं, पण तरीसुद्धा 10वी आणि 12वीच्या ज्या वार्षिक परीक्षा असतात बोर्डाच्या, त्या परीक्षा सुरू होत्या आणि म्हणून ह्या पुलाचं जे पाडकाम आहे ते पुढे ढकलण्यात आलेलं होतं. पण आत्ता त्या परीक्षा झालेल्या आहेत, त्यामुळेच निर्णय घेण्यात आलेला आहे की आज रात्रीपासून बुधवारपासूनच हा पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद होईल आणि उद्यापासूनच ह्या पुलाचं जे पाडकाम आहे ते सुरू करण्यात येईल. तब्बल 24 महिन्यांचा जो कालावधी आहे तो इथं लागणार आहे हा पूल पुन्हा नवीन बांधून तयार होण्यासाठी. पण तोवर 24 महिन्यांचा जो कालावधी आहे तो मुंबईकरांसाठी आता कठीण असणार आहे. आणि सोबतच मुंबई महानगरपालिका आणि मध्य रेल्वे दोघं मिळून हा पूल बांधण्याचा जो खर्च आहे तो सुद्धा करणार आहेत. आणि इथून ज्या महत्त्वाच्या बसेस आहेत जसं की मुंबईच्या दक्षिण भागाकडे जाणाऱ्या बस आणि सोबतच कुर्ला डेपोकडे जाणाऱ्या बस, ह्या दोन मार्गांवर प्रामुख्याने जाणाऱ्या ज्या बसेस आहेत त्यांची वाहतूक या पुलावरनं होते. त्यामुळे जर का तुम्हाला दक्षिण मुंबई किंवा कुर्ल्याच्या दिशेनं जायचं असेल तर तुम्हाला धारावी डेपोमधून तुम्हाला वळसा घालून जावं लागणार आहे किंवा मग तुम्हाला राणी लक्ष्मी चौक इथून सुद्धा डिरेक्ट बसेस ह्या मिळू शकतात. त्यामुळे मुंबईच्या वाहतुकीवर याचा कुठेतरी परिणाम होणार आहे. वाहतूक कोंडी जी असते ती तशी या पुलावरती असते, कारण चारही बाजूंची वाहनं जी आहेत ती याच पुलावरनं प्रवास करतात. प्रामुख्यानं हा भाग असल्यामुळे इथूनच बेस्ट बस आणि इतर जी सगळी वाहनं आहेत त्यांची वर्दळ आणि ये जा असते. त्यामुळं ही जी सगळी वाहनं आहेत अर्थातच ते दिलेले जे पर्यायी मार्ग आहेत, सुलोचना शेट्टी मार्ग, sion रुग्णालय, धारावी कुंभारवाडा किंवा बांद्रा माहीम जो कनेक्टर आहे, हे जरी पर्यायी मार्ग असले तरीसुद्धा ह्या पर्यायी मार्गांवर इथल्या वाहतुकीचा जो अतिरिक्त भार आहे तो तिथं येणार असल्यामुळे मुंबईकरांना पुढचे काही महिने जोवर ह्या पुलाचं काम होत नाही तोपर्यंत वाहतूक कोंडीचा जो सामना आहे तो करावाच लागणार आहे. त्यामुळेच आता नवीन पूल बांधून तयार होत नाही आणि तो मुंबईकरांच्या सेवेत येत नाही तोवर मुंबईकरांना कुठेतरी हा थोडाफार त्रास जो आहे तो सहन करावा लागणार आहे. शिवाय मध्य रेल्वेचं जे 5व्या आणि 6व्या मार्गिकेच्या विस्तारीकरणाचं जे काम आहे ते सुद्धा या काळात तयार होणार आहे आणि मध्य रेल्वेसाठी सुद्धा हा महत्त्वाकांक्षी काम असणार आहे की 5व्या आणि 6व्या मार्गिकेच्या विस्तारीकरणाचं काम. त्याच दृष्टीने हा पूल पाडून मुबलक जागा तयार करण्याचं जे होतं तर त्या अनुषंगानंच हा पूल आता पाडण्यात येणार आहे. त्यामुळेच आता ज्या महत्त्वाच्या ज्या बोर्डाच्या वार्षिक परीक्षा असतात त्यासुद्धा आता संपलेल्या आहेत आणि अखेर 4 जानेवारीनंतर केव्हाही हा पूल पाडण्यात येईल असं जे म्हटलं जात होतं तर त्याला आता अखेर मुहूर्त मिळालेला आहे आणि आज रात्रीपासूनच बुधवारपासूनच हा पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबईकरांनो, तुम्ही जर का या पुलावरनं जर रोजचा तुमचा प्रवास करत असाल तर आता तुम्ही तुमच्या रोजच्या प्रवासाच्या वेळात आणखी थोडासा बदल करून नेहमीच्या वेळेपेक्षा थोडं आधी निघून तुम्ही हा सगळा जो प्रवास आहे तो तुम्हाला करावा लागणार आहे, कारण वळसा घालून तुम्हाला संपूर्ण जो प्रवास आहे तो करावा लागणार आहे. धारावीसारखा दाटीवाटीचा जो भाग आहे तिथून सुद्धा मोठ्या प्रमाणात शेअर रिक्षा असू दे किंवा शेअर टॅक्सी असू दे यांची सुद्धा याच पुलाचा जो धारावीच्या दिशेकडचा जो चौक आहे तिकडनंच या शेअर टॅक्सी आणि शेअर ज्या रिक्षा आहेत त्यांची वर्दळ होते. तुम्हाला sion डेपोला जाण्यासाठी सुद्धा ते सोयीस्कर पडतं, पण आता हा पूलच बंद होणार असल्यामुळे तुम्हाला पूर्ण धारावी कुंभारवाड्याला वळसा घालून sion रुग्णालयाच्या दिशेनं येऊन तुम्हाला sion डेपो जर का गाठायचा असेल किंवा त्या भागात जायचं असेल तर तुम्हाला असा वळसा घालून आता जावं लागणार आहे. त्यामुळेच मुंबईकरांचं कुठेतरी डोकेदुखी वाढणार आहे. पण वाहतूक पोलिसांनी या संदर्भातले जे काही मार्ग वळवण्यात आलेले आहेत त्या संदर्भात वाहतूक पोलिसांनी सुद्धा या संपूर्ण भागात जागोजागी फलक लावलेले आहेत. या फलकाच्या माध्यमातून कोणत्या दिशेनं कोणत्या मार्गासाठी कोणती वाहतूक असेल या संदर्भात सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तसंच वाहतूक पोलीस सुद्धा जागोजागी असतीलच. मुंबईकरांवरती किंवा मुंबईकरांना याचा आणखी त्रास होऊ नये किंवा मुंबईच्या वाहतुकीवरती प्रामुख्याने याचा कोणताही अतिरिक्त ताण येऊ नये यासाठीच वाहतूक पोलिसांचे सुद्धा प्रयत्न असतील. पण तरीसुद्धा हा संपूर्ण पूल बंद असल्यामुळे 4 रस्ते, 4 मार्ग जे या रस्त्याला, ह्या bridge ला जे कनेक्ट होतात ते आता बंद होणार असल्यामुळे पर्यायी मार्गांवर सुद्धा वाहतुकीचा जो अतिरिक्त भार आहे तो वाढणार आहे. त्यामुळेच कुठेतरी मुंबईकरांना आता त्यांचा जो प्रवासाचा वेळ असणार आहे त्याच्यात थोडीशी बदल करून वेळेच्या आधी निघणं गरजेचं असणार आहे. सायनचा हा पूल ब्रिटिशकालीन होता, 110 वर्ष जुना हा असा पूल होता आणि आता हा पूल अखेर मुहूर्त सापडलेला आहे. ह्या पुलाचं पाडकाम करण्यासाठी मध्य रेल्वे आणि मुंबई महानगरपालिका यांच्याकडनं या पुलासंदर्भातले जे काही बांधकाम असणार आहे ते दोघं एकत्रित मिळून करणार आहेत आणि खर्चसुद्धा जो आहे तो अत्यंत म्हणजे 26 कोटी रुपयांचा खर्च महापालिका करणार आहे, तर 23 कोटी रुपयांचा खर्च मध्य रेल्वेकडनं करण्यात येणार आहे आणि अशा पद्धतीनं दोघांकडनंही ह्या पुलाचं जे बांधकाम आहे ते करण्यात येईल. 24 महिन्यांच्या कालावधीत हा पूल बांधून मुंबईकरांच्या सेवेत येईल असं सांगण्यात आलेलं आहे. पण तरीसुद्धा तोवर मुंबईकरांना तुर्तास या सगळ्याचा सामना करतच त्यांचा प्रवास करावा लागणार आहे. त्यामुळेच तुम्ही जर का रोज या मार्गानं प्रवास करणार असाल तर तुम्ही सुद्धा आता हे जे 4 पर्यायी मार्ग दिलेले आहेत तर त्याचा वापर करणं गरजेचं आहे. वाहतूक कोंडीचा तुम्हाला जो काही त्रास होणार आहे त्याचा वाहतूक कोंडीचा तुम्हाला सामना करणं सुद्धा गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, sion.